राष्ट्रवादी शरद पवार पक्षाचे नेते माजी महापौर स्वर्गवासी महेश अण्णा कोठे यांच्या गटातील कार्यकर्त्यांनी माजी नगरसेवक प्रथमेश कोठे यांच्या नेतृत्वाखाली भारतीय जनता पक्षात प्रवेश केला. हा प्रवेश सोहळा भाजप प्रदेश कार्यालय मुंबई येथे पार पडला. यावेळी भाजप प्रदेशाध्यक्ष रवींद्र चव्हाण, पालकमंत्री जयकुमार गोरे आणि आमदार देवेंद्र कोठे यांच्या प्रमुख उपस्थितीत कार्यकर्त्यांनी अधिकृतरित्या पक्षप्रवेश केला. प्रवेश सोहळ्यात माजी स्थायी समिती सभापती विनायक कोंड्याल, माजी नगरसेविका कुमुद अंकाराम, माजी नगरसेवक विठ्ठल कोटा, माजी नगरसेवक शशिकांत कैंची, जोशी समाज शहराध्यक्ष युवराज सरवदे, राष्ट्रवादी युवक काँग्रेस अध्यक्ष अक्षय वाकसे, राष्ट्रवादी युवक शहर सरचिटणीस तुषार पवार तसेच संतोष सोमा, आकाश भोसले आदींनी भारतीय जनता पक्षात प्रवेश केला. याप्रसंगी उपस्थित मान्यवरांनी नवागत कार्यकर्त्यांचे स्वागत करत पक्ष संघटन बळकट करण्यासाठी एकत्रितपणे कार्य करण्याचे आवाहन केले.